शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना. Kahipan Pratap या चैनल मध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचे. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. चेक केला? रोज आहे मी, रोज आहे रोज. मध्ये दिवाळीत चार दिवस, नाहीतर रोज आहे डेली.
झोपलेला असतो त्यावेळेला.
असतोय मी.
सगळं करून झोपलेला असतोय.
होय.
हम्म. लवकर उठतो.
मी रोज आहे, फक्त दिवाळी सुट्टीत तेवढा नव्हतो बघा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
गाडी केव्हा घेतली?
गाडी घेऊन झालं वर्ष.
पावसाळा झाल्या बाहेर काढले का?
हम्म. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त बोला सर्वांनी. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. चला आता आपण जाऊया बाळू मंदिरामध्ये. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
कल्लापा दादा शुभ सकाळ. आता दोनच मिनिटात आपण बाळूमामा मंदिरमध्ये जाणार आहोत. कल्लापा दादा शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. अनिल दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ अनिल दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला अनिल दादा. शुभ सकाळ. कशात अनिल दादा? झाला का चहा पाणी? गणपती बाप्पा मोरया, गण गणेश गणेश मोरया. शुभ सकाळ दादा. गणेश दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा सर्वांना सुखात समृद्धीत ऐश्वर्यात ठेव. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब. ओम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा सर्वांना सुखात समृद्धीत ऐश्वर्यात ठेवा दादा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. कलापा दादा शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. अंदा दादा. मथुराताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त. गण- गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत. लाईक डन दादा. खूप खूप धन्यवाद मथुराताई. बाळूमामांचं दर्शन घ्या सर्वांनी. कल्लापा दादा, मथुराताई.
बोला बोला सर्वांनी बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ सर्वांना. सर्वांनी बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे. सर्वांनी बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. सर्वांना सुखात समृद्ध्यात ऐश्वर्यात ठेवा बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मथुराताई म्हणतात बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बोला बोला सर्वांनी बाळूमामांच्या मामांच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. बाळूमामांच्या नावाने चांगभलं, बाळूमामांच्या नावाने चांगभलं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बोला सर्वांनी. आलं सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, आलं सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय शंभूराजे.
शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजय. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. Swargate Kolhapur, Swargate Kolhapur, Swargate, Swargate Kolhapur, Swargate Kolhapur, Swargate Kolhapur.